नागपूर पोलिसांच्या ऑपरेशन थंडर अंतर्गत एन डी पी एस पथकाने मोठी कारवाई करत अंमली पदार्थांचा मोठा साठा जप्त केला आहे. मानकापूर परिसरात केलेल्या या धाडीत पोलिसांनी तीन जणांना अटक केली असून एक आरोपी फरार आहे. या कारवाईत तब्बल सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बघूया याबाबत सविस्तर. नागपूर शहरात अंमली पदार्थ विरोधी मोहिमेअंतर्गत ऑपरेशन थंडर सुरू असून याच मोहिमेचा भाग म्हणून मानकापूर पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. मंगळवार अकरा नोव्हेंबर रोजी पहाटे दोन ते चारच्या दरम्यान राज अपार्टमेंट समोर इलेक्शन हॉस्पिटल मागे न्यू मानकापूर परिसरात पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या झडती दरम्यान पोलिसांनी एकतीस वर्षीय नवाब तोही जमशेद खान, एकवीस वर्षीय आयुष अमृत मेश्राम तर सव्वीस वर्षीय रोहित रवींद्र सिंग या तीन आरोपींना ताब्यात घेतले. तर शहाणा वाजे उर्फ पक्क्या मोहम्मद आरिफ हा आरोपी अद्याप फरार आहे. पोलिसांनी आरोपींकडनं बावन्न ग्रॅम एमडी पावडर जप्त केली असून त्याची बाजार किंमत दोन लाख साठ हजार इतकी आहे. त्याचबरोबर तीन mobile phone, Mahindra Scorpio car आणि एक ॲक्टिवा मोपेड मिळून एकूण सोळा लाख पंचवीस हजार रुपयांचा किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी मानकापूर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कलम आठ, बावीस आणि एकोणतीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
नागपूर क्राईम ब्रँच अंमली पदार्थ विरोधी पथक यांना माहिती मिळाली होती की मानकापूर पोलिसांच्या हद्दीमध्ये एक व्यक्ती एम डी घेऊन येणार आहे. त्यानुसार पूर्ण एन डी पी एसची टीम त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी छापा घातला असता गोपनीय माहितीमध्ये सत्यता आढळून आलेला आहे. त्या ठिकाणी एकूण तीन आरोपी मिळून आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडं बावन्न ग्रॅम एम डी सुद्धा मिळून आलेला आहे. त्याचबरोबर त्याच्यामधले त्यांनी वापरलेली जी वाहनं आहेत, चारचाकी, दुचाकी ही सर्व जप्त करून जवळजवळ सोळा सोळा लाख पंचवीस हजारचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. संपूर्ण कारवाई केल्यानंतर सदरचा गुन्हा पुढील तपासासाठी मानकापूर पोलीस स्टेशन येथे देण्यात आलेला आहे. ऑपरेशन थंडर अंतर्गत माननीय पोलीस आयुक्त नागपूर यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे एन डी पी एस पथक असेल, क्राईम ब्रँच असेल आणि पोलीस स्टेशनचे डी बी पथक असेल त्यांच्यामार्फत कारवाई सुरू आहे. एकूण तीन आरोपी याच्यामध्ये पकडण्यात आलेले आहेत. नवाब तोही जमशेद खान, आयुष अमृत मेश्राम आणि रोहित रवींद्र सिंग असे तीन आरोपी आहेत. मानकापूर आणि गिट्टीखदानच्या हद्दीमध्ये राहणारे हे तीन आरोपी आहेत. एकूण मुद्देमाल सोळा लाख पंचवीस हजाराचा जप्त करण्यात आलेला आहे.